तुमच्याच ताटात खाऊन तुमच्याच ताटात छेद करणारा तो विभीषण कोण? कन्या राशीच्या जातकांनो, आजपर्यंत तुम्ही बाहेरच्या जगाशी लढलात, शत्रूंना चारी मुंड्या चीत केलं, पण आता शत्रू बाहेर नाही, तर तुमच्या स्वतःच्या उंबरठ्याच्या आत आहे. ज्याला तुम्ही आपलं मानलंत, ज्याच्यावर तुम्ही जीवापाड प्रेम केलंत, तीच व्यक्ती तुमच्या विनाशाचं कारण ठरत आहे का? आजचा हा व्हिडिओ केवळ राशीभविष्य नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या धोक्याचा पर्दाफाश आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज जे सत्य बाहेर येईल त्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. नमस्कार रसिक प्रेक्षको, आपल्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कन्या रास ही मुळातच बुद्धीची आणि विवेकाची रास. तुम्ही प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकता, लोकांच्या मदतीला धावून जाता आणि आपल्या कुटुंबाला स्वर्ग बनवण्यासाठी दिवसरात्र कष्ट करता. पण याच स्वभावाचा फायदा आज तुमच्या जवळची माणसं घेत आहेत का? सध्याच्या ग्रहस्थितीचा विचार केला तर तुमच्या राशीच्या पत्रिकेत काही असे योग जुळून येत आहेत जे स्पष्ट संकेत देत आहेत की तुमच्या घरातील शांतता आणि प्रगतीला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. ही दृष्ट बाहेरच्या व्यक्तीची नाही, तर तुमच्या रोजच्या संपर्कात असलेल्या, तुमच्या सोबत जेवणाऱ्या आणि तुमच्या प्रत्येक गुपिताची जाण असलेल्या व्यक्तीची आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की नशीब साथ देत नाहीये किंवा कामात अडथळे येत आहेत. पण मित्रांनो, हे अडथळे नशिबाने नाही, तर एखाद्या मानवनिर्मित षड्यंत्राने उभे केले आहेत. घरात विनाकारण होणारी भांडणं, मुलांचे बिघडणारे वागणे किंवा पतीपत्नीमधील वाढता दुरावा, यामागे कोणाची चाल आहे? ही व्यक्ती तुमच्या इतकी जवळची आहे की तिच्यावर संशय घेणंही तुम्हाला पाप वाटेल. परंतु ज्योतिषशास्त्र कधीच खोटं बोलत नाही. ग्रहांची चाल आपल्याला सावध करत आहे. जर तुम्ही वेळीच या छुप्या शत्रूला ओळखलं नाही, तर तुमचं वर्षानुवर्षांचं कष्टाचं साम्राज्य पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळू शकतं. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत की एक, तो शत्रू नक्की कोण असू शकतो, दोन, त्याच्या कारवायांची लक्षणं काय आहेत, तीन, आणि या संकटातून आपल्या घराला वाचवण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करावेत. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया कन्या राशीच्या आयुष्यातील हे भयानक सत्य.
नमस्कार रसिक प्रेक्षको, आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिषविषयक चॅनेलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा हा विषय केवळ माहिती नाही, तर कन्या राशीच्या लोकांसाठी एक धोक्याची सूचना आहे. आपण नेहमी म्हणतो की बाहेरच्या जगापासून सावध राहा, शत्रू बाहेर असतात. पण ज्योतिषशास्त्र आणि ग्रहांची सध्याची स्थिती काही वेगळंच सांगत आहे. कन्या राशीच्या जातकांनो, सध्या तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे येत आहेत, जे मानसिक क्लेश होत आहेत, त्याचे मूळ तुमच्या परिचयातील किंवा तुमच्या राहत्या घरातील व्यक्तीत असण्याची दाट शक्यता आहे. तुमचं हस्तंखेत घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करणारा शत्रू तुमच्या घरातच दडलेला आहे. हे सत्य ऐकून कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण वेळीच सावध होणे काळाची गरज आहे. कन्या रास ही मुळातच अतिशय संवेदनशील आणि चोखंदळ रास मानली जाते. सध्या तुमच्या राशीच्या कुंडलीत ग्रहांची जी युती होत आहे ती कौटुंबिक कलहाकडे निर्देश करत आहे. चौथ्या स्थानातील बाधा. कुंडलीतील चौथे स्थान हे सुख आणि घराचे स्थान असते. या स्थानावर जेव्हा क्रूर ग्रहांची दृष्टी पडते तेव्हा घरातील शांतता भंग पावते. विश्वासघात. कन्या राशीचे लोक खूप लवकर इतरांवर विश्वास ठेवतात. याच स्वभावाचा फायदा घेऊन तुमच्याच घरातील किंवा नात्यातील एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल चुकीच्या अफवा पसरवत असू शकते किंवा तुमच्या कामात छुपे अडथळे निर्माण करत असू शकते. मत्सर आणि हेवा. तुमच्या प्रगतीचा हेवा वाटणारी ही व्यक्ती तुमच्या समोर गोड बोलते, पण पाठीमागे तुमच्या कुटुंबात फूट पाडण्याचे कारस्थान रचत आहे. यामुळेच गेल्या काही दिवसांपासून विनाकारण घरातील वातावरण तापलेले असू शकते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही व्यक्ती कोण, तिला कसे ओळखायचे? तर या काही लक्षणांवरून तुम्ही सावध होऊ शकता. एक, जी व्यक्ती तुमच्या समोर इतरांच्या उणीवा काढते तीच व्यक्ती तुमच्या पाठीमागे इतरांकडे तुमच्याबद्दल तक्रारी करते. दोन, तुमच्या घरातील महत्त्वाच्या निर्णयांमध्ये विनाकारण खोडा घालणारी व्यक्ती. तीन, जी व्यक्ती तुमच्या प्रगतीपेक्षा तुमच्या अपयशावर अधिक चर्चा करते. चार, तुमच्या खाजगी गोष्टी किंवा गुपिते जाणून घेण्याचा अति प्रयत्न करणारी व्यक्ती. अशा लोकांपासून अंतर राखणे हेच तुमच्या हिताचे आहे. तुमची आर्थिक स्थिती किंवा तुमच्या भविष्यातील योजनांची चर्चा कोणाशीही करू नका. या संकटातून बाहेर पडण्यासाठी आणि घराचे संरक्षण करण्यासाठी तुम्हाला काही आध्यात्मिक उपाय करणे आवश्यक आहे. वास्तुशुद्धी. दररोज सायंकाळी घरामध्ये भीमसेनी कापूर आणि लवंग जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवा.
यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कुलदेवतेची आराधना. रोज सकाळी स्नान केल्यानंतर आपल्या कुलदेवतेचे किंवा कुलदेवीचे कवच पठण करा. यामुळे तुमच्या सभोवताली एक संरक्षक कवच निर्माण होईल. हनुमान चालिसा. घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी दररोज हनुमान चालिसाचे वाचन करा. मौन पाळा. घरातील कोणत्याही वादात स्वतःची बाजू मांडताना रागवू नका. शक्य तितके शांत राहा, जेणेकरून शत्रूचा डाव तुमच्यावर उलटणार नाही. तर कन्या राशीच्या जातकांनो, आज आपण ज्या गोष्टींवर चर्चा केली त्या ऐकून कदाचित तुमच्या मनात भीती किंवा संभ्रम निर्माण झाला असेल. पण लक्षात ठेवा, माझा उद्देश तुम्हाला घाबरवणे हा नसून तुम्हाला सावध करणे हा आहे. ज्योतिषशास्त्र हे अंधारातील दिव्यासारखे असते, जे तुम्हाला खड्डा कुठे आहे हे दाखवते, पण त्यातून वाचून चालणे हे सर्वस्वी तुमच्या हातात असते. तुमच्या घरात किंवा नात्यात जर कोणी अशी व्यक्ती असेल जी नकारात्मकता पसरवत आहे, तर त्यांच्यावर राग काढण्यापेक्षा त्यांच्यापासून स्वतःला सुरक्षित करणे जास्त महत्त्वाचे आहे. तुमची बुद्धी आणि तुमचा संयम हेच तुमचे सर्वात मोठे रक्षक आहेत. आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे, गेल्या काही दिवसात तुम्हालाही तुमच्या घरात किंवा जवळच्या व्यक्तींकडून असे काही विचित्र अनुभव आले आहेत का? तुम्हालाही असे वाटते का की तुमच्या प्रगतीला कोणाची तरी बाधा होत आहे? तुमच्या मनात शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या टिप्पणी विभागात कमेंट्स नक्की लिहा. मी स्वतः तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुमची एक कमेंट कदाचित दुसऱ्या कोणा कन्या राशीच्या जातकाला धीर देऊ शकते, त्यामुळे आपले अनुभव व्यक्त करायला संकोच करू नका. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची आणि वेळेवर मिळाली असे वाटत असेल तर या व्हिडिओला आवर्जून पसंती, लाईक द्या. हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रांना किंवा नातेवाईकांना पाठवा ज्यांची रास कन्या आहे. तोपर्यंत धन्यवाद. राम कृष्ण हरी.